Hello friends, welcome to my channel Teaching with Fun. तर फ्रेंड्स, आज मी खास स्पेशल लहान लेकरांसाठी, म्हणजे जे प्ले ग्रुपचे मुलं आहेत किंवा KG फर्स्टचे, म्हणजे सिनियर KG आणि ज्युनियर KGला सुद्धा हा तुम्हाला व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि उपयोगाचा ठरणार आहे. तर हा व्हिडिओ बनवण्याचा एक उद्देश म्हणजे काही ग्रामीण भागामधील जे मुले असतात त्यांच्याकडे पैशांची वगैरे अडचण असते, मग त्यांनी जर हा व्हिडिओ बघितला तर मग घरच्या घरी तुम्ही A पासून Z पर्यंत ABCD घरच्या घरी शिकवू शकता, जेणेकरून तुमचा जो प्ले ग्रुपचा खर्च आहे तो 100% वाचणार आहे. आहे की नाही? आहे की नाही कामाचा व्हिडिओ? मग ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, म्हणजे जेणेकरून A पासून Z पर्यंत कमी वेळेमध्ये बघा, कमी वेळेमध्ये तुमच्या मुलांना A पासून Z पर्यंत ABCD पटापट लिहिता येणार आहे, काहीही वेळ लागणार नाही आणि तुमचं डोकं सुद्धा खराब होणार नाही. तुम्हीच म्हणताल वा वा किती पटकन झालं बघा, आपल्या मुलाला पण सहज असं समजायला लागेल. तर मग आता फ्रेंड्स, व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करून घेत जा, जेणेकरून तुमच्या मुलांसाठी माझे व्हिडिओज खूप लवकरात लवकर तुम्हाला बघता येतील. तर आज आपल्याला काय करायचं आहे, प्ले ग्रुप आणि KG फर्स्टच्या मुलांसाठी सुरुवात कशी करायची. काही काही वेळेस गोंधळ काय होतो की मुलांना, म्हणजे खूप लहान जे मुलं असतात प्ले ग्रुपचे, त्यांना पेनही धरता येत नाही, पेन्सिलही धरता येत नाही आणि जास्तीत जास्त पेन्सिलचाच उपयोग करून घेत जा, जेणेकरून इरेज करून आपल्याला ते पुन्हा पुन्हा शब्द आपल्याला त्यांना लिहिता येईल. आता पहिली जुनी पद्धत काय होती, A for Apple काढायचं आणि त्याला ट्रेस करायचं, म्हणजे घोटा म्हणायचं, आहे की नाही. आता ही पद्धत तुम्हाला वापरायची गरज पडणार नाही, खूप सोपी आणि ट्रिकनुसार आपल्याला हे आता शिकायचं आहे. जेव्हा मुलं पेन्सिल वगैरे हातात घ्यायला लागतात तर त्या मुलांना फक्त अगोदर रेषा मारायला सांगितलं की उभ्या, आडव्या, तिडव्या अशा रेषा लेकरं बरोबर मारतात. फक्त काय करायचं आपल्याला, त्यांना पॉईंट जर मारून दिले आपण बॉक्सच्या नोटबुकमध्ये असे मोठे मोठे पॉईंट जर मारून दिले तर सगळ्यात अगोदर सगळा पहिला शब्द त्यांना जो शिकवायचा आहे तो म्हणजे आपल्याला आकार शिकवायचे, म्हणजे शेप्स आपल्याला त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे शिकवायचे आहेत. आता हे ज्या दोन पॉईंट्स दिलेले आहेत मी थोडंसं झूम कर, आणि मग काय करायचे, स्टँडिंग लाईन दोन पॉईंटला लक्षात ठेवा, असे मोठे मोठे पॉईंट करून द्यायचे आणि दोन पॉईंटला त्यांना अटॅच करायला सांगायचं आहे. मग ही झाली स्टँडिंग लाईन, ही यायला लागली, ही एकदम येणार म्हणजे येणार, लवकरात लवकर येणार. त्यानंतर आहे बघा दोन आडव्या पद्धतीचे दोन आडवे टिपके आहेत, मग या टिपक्याला आपण हे याला जोडलं, ही झाली स्लीपिंग लाईन म्हणजे उभी रेष आडवी रेष. आता क्रॉस रेष, थोडं क्रॉसमध्ये टिपके मारायचे, जसं बॉक्समध्ये असं अशा पद्धतीने जेव्हा बॉक्स असतो तर ह्या बॉक्समध्ये आपल्याला असे क्रॉस पॉईंट मारून द्यायचे आहेत. आपल्या हाताने पॉईंट्स मारून द्या मुलांना, जेणेकरून त्यांना फक्त रेष ओढायला सोपी जाईल. आणि जर नाही आलं तर मग काय करायचं आहे की आपला हात धरून आपण दोन तीन जरी त्यांना आकार त्यांना काढून दिले, म्हणजे त्यांचा हात धरून तरी सुद्धा त्यांना आकार समजायला लागतो. मग ही आहे अशी लेफ्टमध्ये मारायची आहे एक, पुन्हा मग राईटमध्ये आहे की नाही, थोडे क्रॉसमध्ये पॉईंट काढायचे आहे. त्यानंतर काढायचे अशा पद्धतीचं, हे सी नाही आहे म्हणजे फक्त सर्कलचा आकार शिकतो शिकतोय आपण. मग अशा पद्धतीने शिकवायचं. नंतर तोच आकार पण उलट्या पद्धतीने शिकवायचं. मग अशा पद्धतीनं आहे की नाही. नंतर मग आणखी एक असाच आकार पुन्हा मग वरती तोंड करून आहे की नाही. मग याला काय म्हणायचं, हे याचे दोन्ही जे भाग आहेत ते इकडे गेले पाहिजे, मग लेफ्टला आले पाहिजे, राईटला गेले पाहिजे, वरती गेले पाहिजे, एक समान आले पाहिजे आहे की नाही. त्यानंतर हा आहे खाली. अशा पद्धतीनं हे जर आपल्या आकार जर आपल्या मुलांना यायला लागले, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शून्य शून्य जर काढायला लावले तर ते खूप आनंदाने काढतात आणि असे आकार म्हटल्यावर तर खूपच आनंदाने काढतात आहे की नाही. अशा पद्धतीने जेव्हा त्यांचं पूर्ण बेस कंप्लीट होईल त्यानंतर मग आता त्यांना ए फॉर ॲपल आपल्याला शिकवायचं आहे. हे एकाच दिवसामध्ये येणार आहे, 100% गॅरंटी आहे मला. एक नाही तर मग खूप लहान मुलांना, प्ले ग्रुपच्या मुलांना जास्तीत जास्त 2 नाही तर 3 दिवस लागतील, पण खूप लवकरात लवकर त्यांच्या हाताला वळण लागणार आहे आणि तेच खूप महत्त्वाचं आहे आपल्यासाठी की त्यांच्या हाताला वळण लागलं पाहिजे. आता समोर काढायचं आपल्याला ए फॉर ॲपल. आता ह्या पद्धतीनेच हे बघा, ह्या पद्धतीने आपण काय करायचं, 2 पॉईंट आणि वरती दोन्हीच्या मध्ये एक पॉईंट, अशा पद्धतीने मग आपल्याला 3 पॉईंट काढून द्यायचे. मग हे लेफ्टमध्ये, हे राईटमध्ये आणि मध्ये आडवी रेष ओढायला सांगायची. हे झालं आपलं ए फॉर ॲपल. आता बीला 3 पॉईंट मारून घ्यायचे, सरळ रेष मारून घ्यायची आणि हा जो मधला पॉईंट ध्यानात ठेवायला लावायचा. मग असे सर्कलचा टाईप येतो, मग असे उलटे सर्कल आहे की नाही, म्हणजे राईटला, राईटकडून लेफ्टकडे, म्हणजे असे दोन पद्धतीचे सर्कल काढायला लावले की बी होईल. सी तर आपण त्यांना तिथेच येऊन गेलेला आहे. आता डीचा पण सेम हाच आकार येणार, फक्त उभी रेष मारायची आणि नंतर असा गोल करून घ्यायचे. आता ई बघा, नीट बघून घ्या पॉईंट कसे दिलेले आहेत, कारण पॉईंट देणं खूप महत्त्वाचं आहे. आता ई फॉर एलिफंट काढताना 3 टिपके मारून द्यायचे, त्याच्या शेजारी पण 3च पॉईंट मारून द्यायचे. आता ही रेष सरळ मारायची, ते पॉईंट थोडे मोठे मोठे काढून द्यायचे जेणेकरून त्यांना समजलं पाहिजे. मग आता हे फक्त सगळ्यात वरती, सगळ्यात खाली आणि नंतर मधली रेष शिकवा, जेणेकरून त्यांनी फक्त 3च रेषा आडव्या मारल्या पाहिजे. कारण मुलं काय करतात, आपण जर त्यांना वरचं काढा, मधलं काढा आणि खालचं काढा, 4-5 रेषा मध्ये मध्ये मारून टाकतात. पॉईंट दिल्यामुळं त्यांचं बरोबर तेवढं लिमिटमध्ये रेषा येऊन जाईल, म्हणजे जेवढे आपण पॉईंट्स दिलेत ते तेवढे त्यांचे पॉईंट्सनुसार ते बरोबर काढतील. आता एफला काढताना सुद्धा बघा, सरळ रेष काढायला लावायची आणि एक वरती आणि एक मध्यभागी, म्हणजे एफ, कारण इथं 3 रेषा मारायच्या नाही, हा पॉईंट द्यायचा नाही. आता जी काढताना सोपी आयडिया, सी काढायला लावायचे आणि ही सरळ उभी रेषा सरळ काढायला लावा. हे झालं आपलं जी फॉर ग्रेप्स. त्यानंतर आहे एच. एचला काय करायचं, मग 2 रेषा अशा उभ्या काढायच्या आहे आणि त्याच्या मध्यभागी एक रेष जोडायची आहे. हे झालं आपलं एच फॉर हेन. आता आय काढताना सरळ रेष काढायची, त्याच्या डोक्यावर आणि त्याच्या पायाखाली अशा 2 पद्धतीने आडव्या रेष ओढून घ्यायचं. हे झालं आपलं आय. आता जे काढत असताना सरळ रेष घ्यायची आणि अशा पद्धतीने हे पॉईंट्स काढून दिलेले असतात त्यांना, गोल करायचं आहे आणि वरती एक रेष मारायला सांगायची. नाही तर आपण नुसती रेष जरी मारून दिली तर खाली सरळ रेष काढून अशी छत्रीची दांडीसारखी आहे की नाही, अशा पद्धतीनं जे काढायचं आहे. जे नंतर येतं के फॉर काईट. आता केचं कसं आहे, या अशाच पद्धतीने तुम्ही रेष मारून म्हणजे पॉईंट देऊ शकता. पॉईंटच देत चला, म्हणजे जेणेकरून तुम्हाला शब्द बरोबर लिहिता येतील. आता हे झालं आपलं के. आता ही रेष झाल्याच्या नंतर आपण काय करायचं आहे, जो मधला पॉईंट आहे हा मधला एक पॉईंट न देता फक्त 1 2 3 आणि एका साईडला 2, तर हा पॉईंट याला जोडायचा आणि हा पॉईंट मग याला जोडायचा. अशा पद्धतीनं हा आकार आपल्याला द्यायचा आहे के. आता एलला कसं काढायचं, सरळ रेष आडवी रेष. एल तर खूप सोपं आहे. एम सुद्धा काहीच अवघड नाही, जसं ए फॉर ॲपल काढलं होतं आपण, पण अशी सुरुवात करा, इथून ह्या पॉईंटपासून वर न्यायचं, पुन्हा खाली आणायचं, पुन्हा वर न्यायचं आणि पुन्हा खाली आणायचं, आहे की नाही. दोन्ही पॉईंटच्या म्हणजे 3 पॉईंटच्या मध्यभागी 2 पॉईंट दिल्यावर एम येतो. आता एन काढत असताना दोन रेषा सरळ काढायला लावायच्या. मुलं काय करतात, शक्यतो चुकीचं एन काढतात, असं हे असं उलटं काढतील. तर जी पहिली रेष आहे ती पहिल्या रेषेचं डोक्याच्या वरून पायाखाली यायचं आहे आपल्याला असं. तर मग हे झालं आपलं एन. आता ओ काढत असताना आता हे पॉईंट कशामध्ये तुम्ही जे जे फोर लाईनची जी नोटबुक असते आपली, फोर लाईनच्या नोटबुकमध्ये बरोबर तुम्ही जर असे तीन रेषा आपल्या तीन रेषेमध्ये त्यांना असे जर पॉईंट मारून दिले तर मग तो इकडं तिकडं होऊ नये यासाठी आपल्याला हे मी पॉईंट मारून दिलेले आहे. असं आपल्या पद्धतीनं ओ आला पाहिजे, म्हणजे फोर लाईनच्या नोटबुक्समध्ये आहे की नाही. ओ झालं. आता पी काढत असताना पुन्हा सरळ रेष, हे असं गोल काढायचं, फक्त याला गोल चौकोनी आकार न देता फक्त गोल करायचं. हे झालं पी. आता क्यू काढत असताना काय सांगायचं, पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत शून्यच काढायचं आहे आणि मध्यभागी एक पॉईंट देऊन त्याला अशी क्रॉस रेष काढायची आहे. हे झालं आपलं क्यू. आता आर काढत असताना पुन्हा पी सारखं, सेम पी सारखं काढायचं. पी फॉर पॅरेट जर यायला लागलं त्यांना, फक्त ही रेष अशी आपल्याला क्रॉस करून त्यांना सांगायची आहे की आर अशा पद्धतीने काढायचं आहे. पी फॉर पी काढायचे सेम आणि नंतर फक्त एक रेष त्याला शेपूट ओढायची आहे. झालं आपलं आर. आता एस काढत असताना एसच्या सुरुवातीला सुद्धा 3 पॉईंट द्या. एसला अगोदर सी फॉर कॅट काढा आणि हाच गोल करून वरच्या साईडनं गोल करून पुन्हा मग त्याला असं न्यायचं आहे. म्हणजे एक प्रकारचे असं हे बघा किती सोपं आहे की नाही ना, छान पण दिसतंय. गोल गोल काढायचं नाही, व्यवस्थित काढायचं असं. आता एस झाल्याच्या नंतर टी, टीला असे पॉईंट दिलेले बघा मी 1 2 3 आणि खाली एक. मग याला सरळ रेष ओढून घ्यायची, जो मधला पॉईंट आहे तो खाली ओढून घ्यायचा आहे. हे झालं टी. आता यू काढत असताना फक्त एक ध्यान ठेवायचं आहे की ही रेष ओढली आपण, पण खालच्या साईडला गोल करायचं आहे बघा, गोल आहे की नाही. म्हणजे हे अशा पद्धतीनं आणि हे वरती असं सरळ न्यायचं आहे. फक्त हा जो खालचा भाग आहे बुड, तो कसा आला पाहिजे, गोल आला पाहिजे. आणि इथे काढायचं मग म्हणजे इथं बरोबर इथं कोन आला पाहिजे, इथं म्हणजे असं अशा पद्धतीचा कोन आला पाहिजे. मग हा झाला आपलं व्ही आहे की नाही. आता व्ही सारखंच डब्ल्यू आहे, पण कशा पद्धतीने काढायचं आहे, व्ही सारखं सेम वरून खाली पुन्हा वर पुन्हा खाली पुन्हा वर आहे की नाही. अशा पद्धतीनं पॉईंट्स द्या. नंतर एक्स, एक्सला तर खूप सोपं आहे, ही रेष याला जोडायची आणि ही रेष याला जोडायची क्रॉसमध्ये.
आपण जेव्हा left cross right cross line बघितलं ना, त्या पद्धतीनं एक रेष अशी, एक रेष अशी झाली की नाही? एक्स. आता वाय काढत असताना अगोदर काय काढायचं? व्ही काढून घ्यायचं आहे, व्ही, आणि नंतर खाली सरळ रेष ओढायची. हे झालं आपलं वाय. आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे काय? झेड. झेड पण खूप सोपं आहे. असे 4 पॉईंट्स करून घ्या, आडवी रेष, मग ही क्रॉस, ह्या रेषेला आणायची क्रॉस, आणि नंतर पुन्हा आडवी रेष मारायची आहे. काय काय वेळेस काय करतात मुलं, उलट्या पद्धतीने काढतात बघा, असं असं आणि असं. तर हे न करता त्यांना काय म्हणतात, उजव्या साईडकडून, म्हणजे डाव्या साईडकडून उजव्याकडे न्यायचं आहे, म्हणजे अशी सुरुवात करायची ह्या पॉईंटपासून. ज्या पॉईंटपासून मुलांना सुरुवात करायची आहे शब्दाची, त्या पॉईंटला थोडंसं डार्क करा, जेणेकरून त्यांना सुरुवात इथून करायची आहे असं समजेल. तर फ्रेंड्स, आहे की नाही छान व्हिडिओ? मग आता आपण ज्या माझ्या बहिणींची, माझ्या मैत्रिणींची मुले खूप खूप लहान लहान असतील, प्ले ग्रुपमध्ये त्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे, मग अशा पद्धतीनं जर तुम्ही घरापासून जर शिकवलं आपल्या लेकरांना, तर मग तुम्हाला खूप खूप लेकरं तुमचे 100% हुशार होतील. कारण हे त्यांना घरीच जर यायला लागलं तर मग शाळेत गेल्याच्या नंतर तर त्यांना आणखी खूप त्याच्या पुढचं त्यांना पटापटा पटापटा शिकता येईल. तर फ्रेंड्स, आवडला असेल व्हिडिओज. आता असाच मी एक 1 पासून 10 पर्यंत पूर्ण पॉईंट्स काढलेला आहे व्हिडिओ, ते तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुमचे 1 पासून 10 पर्यंत मुलांना त्याच्यासुद्धा पॉईंटनुसार कसे 1 2 लिहायचे याचासुद्धा एक मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. तर फ्रेंड्स, नक्की बघा आणि मला नक्की सांगा, आहे की नाही? पुन्हा सांगते, माझ्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करून घेत जा. Thank you very much.